नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण केळी उत्पादक शेतकरी असतात त्यांना मार्गदर्शन योग्य प्रकारे करत असतो. तर आज एक जे केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बेड प्रिपरेशनवर पण बोलणार आहे आणि एका शेतकऱ्याची मुलाखतसुद्धा घेणार आहे की त्यांनी केळीचं नियोजन केलेलं आहे, तर कशा पद्धतीने आज त्यांची केळी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे रिझल्टचे व्हिडिओ असतात ते आपल्याला तात्काळ पाहायला मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, केळी बाग हा उत्कृष्ट प्रकारे चांगला पोगा वगैरे एकदम सेट असा निघालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बेड प्रिपरेशनचं जर पाहायला गेलं तर शेतकरी पाहू शकता जे शेतकरी चुका करत असतात. आता बेड जर पाहिला शेतकरी मित्रांनो, आपण काय करत असतो, बेड झाल्यानंतर म्हणजे अगोदर केळी लावत असतो, त्याच्यानंतर केळीच्या वर लागवड झाल्यानंतर त्याच्यावर भर देत असतो, आता त्याच्यावर माती लोटत असतो. त्यामुळे काय होत असतं की आपल्या ज्या केळीच्या मुळा असतात या ऑलरेडी न खाली न वाढता त्या वरच्या दिशेने वाढत असतात. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आज केळी जर लागवड केली आणि बेड प्रिपरेशन लागवड केली तर त्यामुळे खाली वाढत असता. आणि जर आपण लागवड करून आपण केळीच्या बुंद्यावर जर माती लोटली नंतर भर केली तर आपला जो मुळा असता त्या वरच्या दिशेने वाढत असता. जर मुळा वाढल्यानंतर आपल्याला नंतर असा प्रॉब्लेम येत असतो की जेव्हा आपली केळी निसवायच्या स्टेजला येत असते तर तेव्हा आपला केळीला वाऱ्याचा वगैरे घडाचं जे वजन असतं ते आपलं झाड सांभाळू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, कधीही तुम्ही बेड प्रिपरेशन करून बेडवरच केळी लागवड करा, त्यामुळे आपलं जे उत्पादन असतं ते वाढत असतं आणि झाड डोला म्हणजे वाऱ्याचा प्रभावामुळे वाकत नाही आणि आपल्याला काही सहारा वगैरे देण्याची गरज पडत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जेवढा जास्त बेड असला तर आपला जेवढा जास्त मुळांचा विकास झाला, पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होत असतो, त्यामुळे आपली सशक्त आणि चांगल्या प्रकारे केळी ही आपटेक करत असते, वापसा कंडिशन असते, त्यामुळे आपल्या केळीचा चांगल्या प्रकारे विकास होत असतो. तर आज पण आजच केळी उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलो, त्यांची आज मुलाखत घेणार. काका, आपलं नाव सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे भाऊसाहेब यशवंतराव चव्हाण, राहणार हिंगोणे खुर्द, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मी पेन्शनर शिक्षक आहे.
तर काकाश्री, तुम्ही किती खोड केळी लागवड केलेली आता?
हे खोड आहे 2500.
2500 खोड केळी लागवड केलेली. तर आता तुम्ही पूर्ण जेव्हा केळी लागवड केली,
शेतकरी मित्रांनो, माझी केळी लागवडीची 9 नोव्हेंबर 1924 या दिवशी लावली. तिला बेसल डोस दिलेला आहे, परंतु बेसल डोस दिल्यानंतर काही कारणास्तव तिला ठिबक लेट झाली, त्याच्यामुळे ठिबक 1.5 महिना लेट झाली. त्याच्यामुळे मी ठिबक केल्यानंतर ड्रिचिंग केली, 2-3 वेळेस ड्रिचिंग झाल्यानंतर मग डोस द्यायला सुरुवात केली.
हां, तर आज तुमची केळीची कंडिशन कशी आहे?
आजच्या कंडिशनला तर मला चांगली दिसते, सुंदर दिसते.
आणि असं कोणी म्हणतं का की बा केळी एकदम छान आहे, बुंदा वगैरे एकदम?
येणारे जाणारे रोडावर क्षेत्र असल्यामुळे बरेच लोक कौतुक करतात की एक सारखा प्लॉट आहे बा, दिसायला सुंदर आहे आणि सारखी सारखी आहे बुवा.
हां, आणि शेतकरी मित्रांनो, जे आपले घटक असतात 3-19-19, 12-61, कॅल्शियम, बोरान, झिंक, त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन येत असतात, अनेक प्रकारचे ह्युमिक ॲसिड येत असतात, अमिनो ॲसिड येत असतात. हे जर तात्काळ चांगल्या प्रकारे योग्य वेळी जर केळीला दिले गेले तर आपली केळीची चांगल्या प्रकारे ग्रोथ होत असते, चांगल्या प्रकारे बुंदा बनत असतो. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जे केळीचं नियोजन असतं तर का आम्ही इथं आता जेव्हा ते ठिबक झाल्यानंतर पहिल्या वेळेस आम्ही ह्युमिक ॲसिड सोडलेलं होतं. ह्युमिक ॲसिड सोडल्यानंतर आम्ही 3-19 सोडलं. 3-19 सोडल्यानंतर एक मायक्रोन्यूट्रन सोडलेलं होतं. मायक्रोन्यूट्रन सोडल्यानंतर आम्ही त्याला 12-61 आणि कॅल्शियम, त्याच्यानंतर बोरान वगैरे सोडलेलं होतं, अमिनो ॲसिड सोडलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं योग्य वेळी आणि योग्य स्टेजला जर योग्य औषध सोडलं गेलं, योग्य खत सोडलं गेलं, चांगल्या प्रकारे प्लॉट हा डेव्हलप होत असतो. असं केळीचं नियोजन हवं असेल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे रिझल्टचे व्हिडिओ असतात ते तात्काळ आपल्याला पाहायला मिळत असतात. जर बुंदा बनत नसेल तर कोणतं औषध सोडावं, त्याच्यानंतर केळीचा पोगा वाकडा होत असेल तर त्यासाठी कोणतं औषध, कोणतं खत सोडावं, असं सगळं नियोजन आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळत असतं. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.